विरार जवळील नवापूर येथील सेवन सी बीच रिसॉर्टमध्ये जमावाकडून झालेल्या मारहाणीत ठाण्यातील शिवसेना नेत्याच्या मुलाचा मृत्यू झाला होता. या घटनेनंतर हे रिसॉर्ट अनधिकृत असल्याने त्यावर सोमवारी महापालिका व महसूल यांची संयुक्त कारवाई करीत रिसॉर्टमधील बांधकाम जमीनदोस्त करण्यात आले आहे. शिवसेनेचे ठाण्याचे माजी जिल्हा प्रमुख रघुनाथ मोरे यांचे पुत्र मिलिंद मोरे आणि कुटुंबीय सहलीनिमित्ताने नवापूर येथील सेवन सी बीच रिसॉर्टमध्ये आले होते. त्यावेळी वाहनांची धडक लागल्याने रिक्षा चालकाशी त्यांचा वाद झाला होता. त्यावेळी रिक्षा चालकाने जमाव जमवून त्यांना मारहाण केली होती. त्यातूनच त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला होता. या घटनेचे तीव्र पडसाद उमटले असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा याबाबत कारवाई करण्याचे आदेश प्रशासकीय यंत्रणांना दिले आहेत. सेवन सी बीच रिसॉर्ट अनधिकृत असल्याचे समोर आल्यानंतर सोमवारी वसई विरार महापालिका व महसूल विभाग यांच्यामार्फत जेसीबीच्या साह्याने अनधिकृत असलेल्या रिसॉर्टवर कारवाई करीत येथील बांधकाम जमीनदोस्त करण्यात आले आहे. यावेळी कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पर्यटकांचा विरंगुळा व्हावा हा मुख्य उद्देश असला तरी या उद्देशाला बगल देऊन यातील बहुतांश रिसॉर्टमध्ये अनैतिक व्यवसाय सुरू आहेत. परिणामी या रिसॉर्टमध्ये अनेक अपघात घडले आहेत. गुन्हेगारीलाही ही रिसॉर्ट उत्तेजित देत आहेत. रिसॉर्टमधील स्विमिंग पूलमध्ये लहान मुले बुडून मृत्युमुखी पडल्याच्या घटना अनेकदा घडल्या आहेत. या घटना नेमक्या कशामुळे घडतात याचे निष्कर्ष समोर येत नाहीत. महापालिका क्षेत्रातील सर्व रिसॉर्टची व त्यांना घालून दिलेल्या अटी शर्थी व नियमांची अंमलबजावणीबाबत चौकशी करण्यात यावी. अनैतिक व्यवसाय व अपघातांना कारणीभूत प्रशासकीय यंत्रणा आणि रिसॉर्ट मालक व चालक यांच्या विरोधात कडक कारवाई करण्यात यावी, अशी मागणी आम्ही पुन्हा केली आहे, असे शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा सचिव अतुल पाटील म्हणाले.